नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. मी आज आता लागते स्वयंपाकाला. आता 4:30 वाजलेले आहेत आणि मी आज लवकर स्वयंपाक का करणार आहे त्याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. तर आता मी लागते स्वयंपाकाला. आज आपण पहिल्यांदा कुकर लावून घेणार आहोत, नंतर बाकीची तयारी. डाळ भात लावून घेते आता कुकरमध्ये. आता कुकरमध्ये ना खाली आधी लिंबू टाकून घ्यायचं, म्हणजे कुकर काळा होत नाही, खराब होत नाही अजिबात. आणि मग डबे ठेवायचे. मीठ घेऊया. आपला कुकर कणिक मळायला घेते. आता कुकर लावून झालेला आहे, मी कणिक मळून घेते. बाहेर मस्त पाऊस पडायला लागलाय, असं सुंदर दिसतंय सगळीकडचं हिरवं हिरवं. मी आज लवकर स्वयंपाक करण्याचं कारण आता तुम्हाला सांगते की आज माझं आहे पशुपती व्रत आणि त्याच्यासाठी मला नैवेद्य करायचं आहे. त्यासाठी मी आज लवकर स्वयंपाक करते आणि मला मंदिरात सुद्धा जायचं आहे. नैवेद्य घेऊन मंदिरात जायचं आहे. आता पशुपती व्रत ज्या दिवशी असेल त्या दिवशी मी लवकरच स्वयंपाकाला लागते, कारण मंदिरात गर्दी असेल ना तर यायला जरा खूप वेळच होतो. मी मलिद्याचा नैवेद्य करते दर सोमवारी. दिवे आणि मलिद्याचा नैवेद्य करून घेते.
कणिक थोडीशी घट्ट करायची म्हणजे दिवे छान येतात आणि दिव्यामध्ये आपल्याला तूप ओतायचं आहे, त्यामुळे पातळ केली तर मग दिवे असे वाकडे होतात. आधी मी गोळे करून घेते. हे बघा, असे सगळे गोल गोळे करून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये ना असं मध्ये दाबून कडेने उचलूया, म्हणजे छान दिवे तयार होतील. हे बघा, आणि पशुपती व्रतला गोलच दिवे लागतात, दिव्याला चोंच करून चालत नाही, असे दिवे गोल असतात. मंदिरात पण जायचंय, पावसाचं पण खूप वातावरण झालंय. पटपट आवरते मी आता. 6 आहे आणि आता नैवेद्यासाठी कणिक मळून घेते मी. मलिद्याचा नैवेद्य करते, आपल्या मनाने करू शकता. मी शक्यतो मलिद्याचाच नैवेद्य करते नेहमी. आता मी मलिद्यासाठी गूळ बारीक चिरून घेते. आता माझा गूळ चिरून झाला आहे. हे देशी गाईचं तूप आहे आणि हे वेलची पावडर आहे. देशी गाईचं तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या गाईचं सुद्धा तूप वापरू शकता, पण देशी गाईच्या तुपामधला नैवेद्य देव महादेवाला खूप आवडतो, म्हणून मी ते घेते, मी सुद्धा ते वापरते. मी आता मलिद्यासाठी चपात्या करून घेते. आपण नेहमीची कशी चपात्या तेल लावून आतमधून हे करतो ना, घडे करून लाटतो ना, तशा प्रकारेच ही पण चपाती लाटायची.
आता छान गोल लाटून झाले. तवा पण गरम आहे, तव्यात टाकूया आणि दुसरी टाकून घेऊया, दुसरी पोळी लाटून घेऊया. लांब घे. दोनच गुळाच्या केल्या, त्यामुळे खूप मोठ्या मोठ्या झाल्यात, पोळपाट भरून पण छान फुगतात. आता वरून अजून तूप लावून घेऊया. छान व्यवस्थित सगळीकडनं भाजून घ्यायचे. छान खरपूस भाजून गेली, आता खमंग भाजले. आता काढून घेते थंड होण्यासाठी.
खूप मोठी झाली आहे पण वेळ खूप झाला आहे, त्याच्यासाठी मी फक्त दोनच केलेत पटपट होण्यासाठी, कारण मला मंदिरात पण जायचं आहे, पाऊस पण येतो आहे बारीक बारीक आणि मंदिरात पण गर्दी असते आणि परत येऊन अजून राहिलेला स्वयंपाक करायचा आहे. गरम गरम आहे त्यामुळे हाताला चटका बसतोय. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. चिरून घेतलेला सगळा गूळ टाकते मी. आणि हे उरलेलं सगळं तूप टाकून घेते. हाताने चुरून घ्यायचे. आता हे व्यवस्थित हाताने चुरून घ्यायचे, छान बारीक करायचं, सगळं मिक्स झालं पाहिजे. कोण कोण ह्याला चुरमा म्हणतात, कोण कोण मलिदा म्हणतात. आमच्याकडे तर ह्याला मलिदा म्हणतात. असं चुरून केला जातो त्यामुळे चुरमासुद्धा म्हणतात ह्याला. आता व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता मी डब्यात काढून घेते. आता हा मलिद्याचा नैवेद्य तयार आहे. बाकीची तयारी करून घेऊ. आता टोमॅटो छान मऊ झाले. आता ह्याच्यामध्ये हळद टाकते. टोमॅटो छान मऊ झाले, हे बघा तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकली.
अजून हळद थोडीशी वरून टाकते. मीठ तर आधीच टाकलेलं आहे आपण. आणि वरून डाळ टाकते. थोडंसं अजून पाणी ओतून घेते, खूप घट्ट आहे, जरा पातळ करते. फोडणीचं वरण रेडी आहे. वरण शिजतंय तोपर्यंत मी पूजेची तयारी करून घेते आणि बाकीचा राहिलेला स्वयंपाक मी मंदिरात आल्यावर करते, कारण आता खूप 5:45 वाजलेत, खूप वेळ झाला आहे. आता पूजेची तयारी करूया. ही पहा आमच्या बागेतील किती सुंदर फुले. चला आता आपण पूजेची तयारी करूया. चला आता आपलं वरण उकळलेलं आहे छान आणि छान शिजलेलं आहे. आता हे गॅस बंद करून ठेवूया आणि पुढची तयारी करू. या दिव्यांमध्ये आता वाती घालून तूप टाकून घेते. पशुपती व्रतमध्ये मंदिर 6 दिवे एकूण लागतात, एकूण 6 दिवे लागतात, पण त्यातले 5च दिवे मंदिरात लावायचे असतात आणि एक दिवा घरी आल्यावरती दरवाजामध्ये लावायचा असतो, उंबऱ्यामध्ये. देशी गाईचं तूप घालते मी.
हे असं सगळं हळदी कुंकू अक्षता वगैरे सगळं आहे ह्यामध्ये. हे एक एक करून पॅक करते मी बॅगेमध्ये. आपल्याला गाडीवर जायचं आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित पॅकच करून घ्यायला पाहिजे. हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळं मी मंदिरातील पूजेचा पार्ट दुसरा टाकते आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाण्याची किटली, इबीत आणि ही बेल फुलं आणि हे आसन, उदबत्त्या वगैरे सगळं आहे. आता सगळं रेडी आहे. चला आता आपण मंदिरामध्ये जाऊया.